नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट की सोळा ऑगस्ट कोणत्या दिवशी आपणास साजरी करायची आहे, उपवास कोणत्या दिवशी करायचा आहे आणि उपवास काय खाऊन सोडायचा आहे, तर कोणत्या मुहूर्तावर श्रीकृष्णाची पूजा करावी, श्रीकृष्णाला या दिवशी कोणती वस्तू अर्पण करावी ज्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर लवकर प्रसन्न होतील, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषाचा कौस्तुभमणी, यशस्वी विजयी योद्धा, धर्मशास्त्रज्ञाचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवात्सल्य, भक्ताभिमानी, ज्ञानेंद्रियाची जिज्ञासूची इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू. या बाळकृष्णाची जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी कधी आहे व या दिवशी कशा प्रकारे पूजाविधी आपणास पूर्ण करायची आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव हरी. प्राचीन भारताचे श्रीकृष्ण हे एक असाधारण असे चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण यांचं व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे एक राजनीतीचे ज्ञाता, प्रकांड पंडित आणि धार्मिक जगाचे नेता मानले जाते. नारळी पौर्णिमा झाली की महिलांना वेध लागतो तो गोकुळाष्टमीचा. हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा आठवा अवतार मानले जातात. गोकुळाष्टमी हा भारतात विविध नावाने साजरा करण्यात येतो आणि त्याच्या प्रथा व परंपरा सुद्धा खूप वेगळ्या आहेत. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमी तिथी रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापासून सुरू होणार आहे. सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन वाजून एकोणीस वाजेपर्यंतच असणार आहे. उदय तिथी अनुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गोकुळाष्टमी सण साजरा करण्यात येणार आहे. सत्तावीस तारखेला दहीहंडीचा उत्सव साजरा होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेची योग्य वेळ जाणून घेऊयात. मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते बारा पंचेचाळीस वाजेपर्यंतच शुभमुहूर्त असणार आहे. यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटाचाच मुहूर्त असणार आहे. याच मुहूर्तावर आपण श्रीकृष्णाची पूजा करावी, श्रीकृष्णाचा पाळणा घालावा, तर आपणास श्रीकृष्णाचा कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. श्रीकृष्ण जन्माष्टमीची तिथी पंधरा ऑगस्ट रोजी अकरा वाजून एकोणपन्नास वाजता सुरू होईल आणि सोळा ऑगस्ट रोजी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटाला संपणार आहे. जन्माष्टमीच्या पूजेचा मुहूर्त सोळा ऑगस्टला रात्री बारा वाजून चार मिनिटाला सुरू होईल आणि रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटाला संपणार आहे. या मुहूर्तावरच स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती घ्यावी.
जर आपल्याकडे श्रीकृष्णाची मूर्ती नसेल तर आपण श्रीकृष्णाची फोटोसुद्धा घेऊ शकता. श्रीकृष्णाच्या मूर्तीला आपणास गंगाजलाने शुद्ध अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर गोपीचंदनाचा टीका श्रीकृष्णाच्या मूर्तीला लावायचा आहे. बाळकृष्णाचा साजशृंगार करायचा आहे. फुलाच्या माळा अर्पण करायच्या आहेत. मूर्तीसमोर तुपाचा दिवा किंवा निरांजन लावायचा आहे. धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर बाळगोपाळाची आरती करायची आहे. मनोभावे प्रार्थना करून साखर, मिठाई किंवा फळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपणास हळकुंडाचा हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये पैशाची अडचण असेल, पैसा बरकत येत नसेल, आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आपण करू शकतो. हा उपाय कोणीही करू शकता. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि श्रीकृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपन्न झाल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही, तो अखंड लक्ष्मीने भरून राहील. कारण या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गायीच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतं व आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये सुख, शांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून हा उपाय आपणास करायचा आहे. या उपायानुसार जन्माष्टमीला आरंभ होतो, अर्थात रात्री ठीक बारा वाजता श्रीकृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. तर मंडळी, फराळ करताना तुम्हाला प्रथम दही साखर किंवा लोणी खडीसाखर खाऊनच फराळ करायचा आहे. असं केल्यामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. कारण श्रीकृष्णाला दही आणि लोणी अत्यंत प्रिय आहे. तर त्यांच्याबद्दलची श्रद्धा आणि भक्ती याची जाणीव ठेवून आपण या दिवशी दही आणि लोणी ग्रहण करायचं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.